नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे अशा विद्यार्थ्यांच्यासाठी 5% आरक्षण आहे आणि त्यामुळं इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस जी सुरू आहे त्यामध्ये असे अनेक विद्यार्थी आहेत की जे स्पोर्ट्समधून क्लेम करत आहेत, म्हणजे त्या स्पोर्ट्सच्या आधारे 11वीमध्ये प्रवेश घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांना काही अडचणी येत आहेत. तर त्या अडचणी नेमक्या ज्या आहेत त्याऐवजी नेमकं आपण काय केलं पाहिजे की जेणेकरून तुम्हाला त्या 5% आरक्षण कोट्यातून तुम्हाला प्रवेश मिळेल. आता इथं एक गोष्ट अशी आहे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की खेळाडूसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, तर त्यांनी स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की खेळाडू विद्यार्थ्यासाठी प्रवेश प्रक्रियेमध्ये म्हणजे इयत्ता 11वीच्या आरक्षण आहे, त्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक विजेते व सहभागाचे प्रमाणपत्र असलेले विद्यार्थी पात्र आहेत. म्हणजे इंटरनॅशनल स्तरावर त्याचं पार्टिसिपेशन असेल किंवा मेडल त्याला मिळालेलं असेल असे विद्यार्थी हे पात्र असणारे आहेत. हा एक प्रकार झाला. आता दुसरा काय आहे तर राष्ट्रीय स्तरावरील केवळ पदक विजेते विद्यार्थी पात्र आहेत. म्हणजे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचाच फक्त इथं विचार आहे, स्टेट लेवलचा विचार इथं बिलकुल दिसत नाही. हे आपणाला यांच्या जे काही 5% आरक्षणासाठी जी काही अट असणारी आहे किंवा पात्र उमेदवार कोण तर हे असणारे आहेत, हे आपण लक्षात घ्या. माहिती अशी आहे की साधारणपणे 92 प्रकारचे खेळ आहेत. त्या 92 प्रकारच्या खेळामध्ये यादीमध्ये 1 पासून 49 पर्यंत जे काही खेळ असणारे आहेत, लक्षात घ्या, 1 पासून 49 पर्यंत जे काही खेळांचा उल्लेख असणार आहे ते खेळ हे अनुदानित आहेत आणि त्याचबरोबर त्या खेळातून ज्या विद्यार्थ्यांना विशेष प्रावीण्य म्हणा किंवा जी काही बक्षिसं मिळतात, प्रमाणपत्र मिळतात सहभाग घेतल्यानंतर, त्या विद्यार्थ्यांना 5% आरक्षणाचा लाभ हा सर्व क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे नोकरीमध्ये आहे, इथं जसं प्रवेश प्रक्रियेमध्ये आहे, अन्य ठिकाणी पण ते लाभार्थी होऊ शकतात. मग यासाठी जे खेळ असणारे आहेत 1 ते 49 याची माहिती निश्चित तुम्हाला शाळांमधून, स्कूलमधून तुम्हाला मिळेल. मग यापैकी जर तुमच्याकडं काही प्रमाणपत्र असतील किंवा तुम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी किंवा जिल्हा क्रीडा जो विभाग असणार आहे त्यांच्यामार्फत तुम्ही खेळला असेल किंवा प्रायव्हेट ज्या काही संस्था असणाऱ्या आहेत, आता अनेक अशा संस्था आहेत की त्या विद्यार्थ्यांच्याकडून या पद्धतीचं काम करून घेऊन त्यांना सहभाग नोंदवायला होतात आणि त्यातून ते स्पर्धेमध्ये भाग घेतला तर त्यांनाही काही अशी प्रमाणपत्र नॅशनल इंटरनॅशनल लेवलची मिळालेली आहेत. पण ह्या ज्या काही संस्था असणाऱ्या आहेत त्या प्रायव्हेट संस्था एकतर त्या रजिस्टर्ड पाहिजेत आणि त्या रजिस्टर्ड म्हणजे धर्मादाय आयुक्ताकडे त्यांची नोंदणी असली पाहिजे आणि त्या संस्थेनं, म्हणजे आपण असं समजूया की त्यामध्ये काही असे विद्यार्थी आहेत की प्रायव्हेट संस्थेकडं, शासकीय असेल तर अडचण नाही, पण प्रायव्हेट संस्थेमध्ये विद्यार्थी खेळाडू म्हणून तो तिथं ॲडमिट झालेला आहे आणि त्यांनी नॅशनल इंटरनॅशनल लेवलची काही पदके किंवा पात्र असल्यासाठी जी काही पदकं असणारे आहेत किंवा सहभाग नोंदवलेला आहे, तर या विद्यार्थ्यांची यादी त्या संस्थेच्या सेक्रेटरीनं, संस्थेचे जे काही सेक्रेटरी असणार आहेत त्यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी जे असणार आहेत त्या विभागाकडं किंवा त्यांच्याकडं ती देणं आवश्यक असणार आहे. त्यामुळं अशी जर यादी सादर केली असेल, सही निशी लक्षात घ्या, शिक्का तिथं असला पाहिजे, त्या संस्थेचा शिक्का, गोल शिक्का असला पाहिजे. आणि मग जर विद्यार्थी स्वतः ते मिळालेलं प्रमाणपत्र आंतरराष्ट्रीय स्तरावरचं असेल किंवा नॅशनल लेवलचं असणारं आहे, ते स्वतः तिथं जाणं गरजेचं आहे. त्या अधिकाऱ्यांच्या समोर ते मूळ प्रमाणपत्र दाखवायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला एखादा फॉर्मेट तयार केलेला असेल किंवा तुम्हाला हस्तलिखित मागणी करतील की या पद्धतीची तुम्ही माहिती आमच्याकडं तुमच्या सहीनशी द्या, किंवा काही ठिकाणी मी विचारलं लक्षात आलं की फॉर्मेट तयार केला आहे, ते फॉर्मेट सहीनं भरायचं आहे आणि सही करून द्यायचं आहे आणि ते आमच्याकडं ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवल्यानंतर ते फॉर्म भरून घेतल्यानंतर सही केली की मग आम्ही ते प्रमाणित करून देतो. आणि मग असं प्रमाणित केलेलं जे काही डॉक्युमेंट असणारं आहे ते डॉक्युमेंट तुम्ही 5% आरक्षण इयत्ता 11वी प्रवेश प्रक्रियेसाठी अपलोड करू शकता. त्यामुळं क्रीडा जे काही खेळाडू असणारे आहेत की ज्यांनी या पद्धती दोन कॅटेगरी ज्या उल्लेख केलेल्या आहेत त्यामध्ये जर काही प्रावीण्य मिळवलं असेल, पदक असेल किंवा सहभाग असेल, प्रमाणपत्र असेल, ते घेऊन तुम्ही संबंधित जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडे जा. तिथं कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. जर आलीच तर मला फोन करा, मी डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधेन. परंतु नाराज होऊन बरं का तो क्लेम सोडू नका, मला असं वाटतं. तर मला वाटतंय खेळाडूंच्या अनुषंगानं ही माहिती मला आवश्यक वाटली, कारण काही मुलांचे फोन आले की सर ते ॲडमिशन आमचं रिजेक्ट केलेलं आहे आणि मग मी शोध घ्यायला सुरुवात केली की नेमकं काय, कुठं अडचण येते. तर अडचण कुठेही नाही, पण या मी जे सांगितलं आहे त्या पद्धतीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही लाभार्थी ठरू शकता. ही जी गोष्ट असणार आहे, ही जी चर्चा आता मी केली ती इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करावा. धन्यवाद.